ठाण्यातील मेट्रो पहिल्या टप्प्यात दहा स्थानकांऐवजी केवळ चार स्थानकांच्या टप्प्यातच सुरू होणार आहे. राज्य सरकारच्या महापारेषण कंपनीकडून वीज वाहिन्यांसंबंधी परवानगी मिळण्यास विलंब झाला असतानाच राज्य सरकारने मात्र सेवा सुरू करण्यासाठी डिसेंबरची तारीख घोषित केली आहे. त्यामुळे सध्या पूर्ण असलेल्या चार स्थानकांदरम्यानचा या मार्गिकेचा पहिला टप्पा प्रवासी सेवेत आणला जाणार आहे. यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं कसोशीने प्रयत्न सुरू केलेत. ठाण्याला मेट्रोद्वारे मुंबईशी जोडण्यासाठी घोडबंदर रस्त्यावरील गायमुख कासरवडवली ते मुलुंड घाटकोपर मार्गे वडाळा अशा उन्नत मेट्रो चार अ आणि मेट्रो चारचं बांधकाम सुरू आहे. या संयुक्त मार्गिकेचा पहिला टप्पा गायमुख ते कॅडबरी जंक्शन असा दहा स्थानकांचा प्रस्तावित होता. या मार्गावर रस्तेमार्गे प्रवास करताना वाहतूक कोंडीमुळे किमान तासाभराचा वेळ लागतो. ही मार्गिका पहिल्या टप्प्यात या संपूर्ण दहा स्थानकांसाठी सुरू झाली असती तर त्याचा मोठा लाभ मुलुंडच्या दिशेनं प्रवास करणाऱ्यांना मिळाला असता. वाहिन्यांसंबंधीच्या कामामुळे चारच स्थानकांचा टप्पा सुरू होत असल्याचं एम एम आर डी येथील सूत्रांनी सांगितलं. ठाण्यात पडघा, कळवा, कोलशेत ते बोरिवली अशी दोनशे वीस केव्ही क्षमतेची महापारेषण कंपनीची वीज वाहिनी घोडबंदर रस्त्यावर गायमुख ते कापूरबावडी या स्थानकादरम्यान असलेल्या पातलीपाडा जंक्शन येथे डोक्यावरून जाते. त्या ठिकाणी ही उन्नत मेट्रो मार्गिका उभी करण्यासाठी वीज वाहिनी उंचीवर नेण्याची गरज होती. यासंबंधीचा निर्णय होण्यास अवधी लागल्यानं हे काम विलंबानं सुरू झाले. वास्तविकतः पहिल्या टप्प्यात सुरू होणाऱ्या चार स्थानकांदरम्यानचे रस्तेमार्गे असलेले अंतर हे अधिकाधिक वीस मिनिटांचं असतं. त्या मार्गांवर विविध सरकारी विभागांच्या बससेवा देखील दिवसा पाच ते सात मिनिटांच्या अंतराने नियमित आहेत. त्यामुळे केवळ चार स्थानकांवर मेट्रो सुरू झाल्यास त्याचा फार लाभ मिळणार नाही, असं स्थानिकांचं म्हणणं आहे.